श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस तारखेला घटस्थापना झालेली आहे. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा हा केवळ आपल्या जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला जे आहे तर ते घट हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवावा, कोणत्या दिवशी हे जो नैवेद्य आहे तर तो दाखवावा, नवरात्रीचे उपवास नऊ दिवसांचे आहेत तर ते कसे सोडावे, कधी सोडावे, नवरात्रीचे उपवास करत असताना काही जण उठता बसता उपवास करतात तर तो कधी सोडायचा, कधी धरायचा, कोणता पदार्थ खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायची असते, आणि सर्वात महत्त्वाचा घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायचे ही माहिती आज सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामध्ये घटी बसवली असतात, मग तुमच्याकडे घट असू द्या किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव आपल्या पानावरती बसवतात, विड्याच्या पानावर बसवतात, तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा, आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा ह्या तीन चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, त्यामुळे नवरात्रीचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. ह्या तीन चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघूया नवरात्रीची सांगता म्हणजेच घट आहे तर ते बसवले तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठवत आहेत. तर यावर्षी ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमीला एक ऑक्टोबरला बुधवारी घट उठवत आहेत, घट हे हलवले जाणार आहेत. आता तर तुमच्या घराची परंपरा असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हलवले जात असतील तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बघा बऱ्याचशा घरांमध्ये अशी देखील पद्धत आहे, बऱ्याचशा भागांमध्ये अशी पद्धत आहे की दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दशमीला घट हलवले जातात. तर तुमच्या घराची किंवा भागाची जी पद्धत असेल, दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जात असतील तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी आहे तर विजयादशमीच्या दिवशी तुम्ही घट हे हलवू हलवू शकता.
तुमच्या परंपरेनुसार तुम्हाला घट जे आहे तर ते हलवायचे आहे. जर तुमची पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबर बुधवारी नवमीला घट हलवायचे आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर घरामध्ये तुम्हाला दोन ऑक्टोबरला गुरुवारी घट जे आहे तर ते हलवायचे आहेत. आता बघा, महानवमी जी आहे तर ती तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळपासून सुरू होऊन एक ऑक्टोबरपर्यंत संध्याकाळपर्यंत चालेल आणि त्यानंतर विजयादशमी जी आहे तर ती एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी ए सात वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे जो घट हलवण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो जर तुम्ही नवमीच्या दिवशी हलवणार असाल घट तर ते तुम्हाला संध्याकाळनंतर हलवायचे आहे आणि दशमीच्या दिवशी जर तुम्ही म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी जर तुम्ही घट हलवणार असाल तर ते तुम्हाला दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासनं ते दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत हा जो शुभ मुहूर्त आहे ह्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला घट जे आहे तर ते हलवायचे आहे. अशा पद्धतीने घट कधी हलवायचे ते आपण बघितलेलं आहे. घट हलवण्याचा शुभ मुहूर्त आपण बघितलेला आहे. त्यानंतर घट हे तुम्हाला बुधवारी हलवायचे असेल तर तुम्ही नवमीच्या दिवशी हलवा आणि गुरुवारी जर हलवायचे असेल तर दशमी म्हणजेच विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला घट जे आहे तर ते हलवायचे आहे. आता त्यानंतर आपण बघूया की घटाला नैवेद्य काय दाखवायचा. घट ज्या दिवशी हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना तुम्ही घट दसऱ्याच्या दिवशी उठवत असाल तर पुरणपोळीचा नैवेद्य हा तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवण्याच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे. याचा नैवेद्य कुलाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिव्यांनी आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो. घट हलवण्याच्या नंतर उपवास जो आहे तर तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमीचा नऊ दिवसांचे उपवास असू द्या तर ते सोडले जातात. त्याचबरोबर पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुलाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवले जात असतील तर कुलाचाराप्रमाणे तुम्ही ते बनवू देखील शकता. त्यानंतर तुमचे घट जे आहेत तर ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न होतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे असतात, तर कुलाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये पुरणाचे दिवे अकरा बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवा, सोळा असेल तर सोळा बनवा, एकवीस बनवण्याची पद्धत असेल तर एकवीस बनवा.
अशा पद्धतीने पुरणाचे दिवे तयार करून देवीची आरती जी आहे तर ती घट हलवून त्यानंतर देवीची आरती ह्या पुरणाच्या दिव्यांनी केली जाते. समजा तुम्हाला काही कारणांमुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्यासाठी बनवू शकता. घट हलवताना तुम्हाला गोडाचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर करा, शिरा करा, दुसरा एखादा गोड पदार्थ नैवेद्यासाठी करा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, पण गोड पदार्थ हा तुम्हाला घटाला जो आहे तर तो दाखवायचा आहे. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे, पाच मुलं बोलवायचे आहेत किंवा पाच जेंट्स असतात तर ते बोलवायचे आहे. पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचं आहे. तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याप्रमाणे हा घट जो आहे तर तो पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे. त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. आई जगदंबेचा उदय उदो, तुळजा भवानी मातेचा उदय उदय असा पाच वेळा बोलून हा घट जो आहे तर तो खाली ठेवला जातो. आता काही भागांमध्ये ही पद्धत बदललेली असू शकते. घरातील महिला किंवा पुरुष हा जो घट आहे तर तो हलवू शकतात. घट हलवत असताना तो तुम्हाला पूर्वेकडनं पश्चिमेकडे फक्त घट जागेवरती हलवले जातात. काही भागांमध्ये घट जे आहे तर ते उचलून खाली ठेवले जातात. आता तुमची जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नाव हे घट हलवताना आवर्जून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला तुम्हाला सरकून ठेवायचा आहे. म्हणजेच पूर्व पश्चिम घट हलवला की तो उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे. काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण दिली जाते. तसेच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद हा ठेवला जातो. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडवायचा आहे ते बघा. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्राची आठवी माळ जी आहे तर ती सप्टेंबर रोजी वार मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नवमी जी माळ आहे तर ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. आता तुमच्याकडे उठता बसता किंवा जसे उपवास करत असाल त्या उपवासाच्या पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. अष्टमीला म्हणजेच महाअष्टमीला तुम्ही उपवास करू शकता. आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल त्यानुसार करू शकता. काही ठिकाणी अष्टमी आणि नवमीचा उपवास धरला जातो, काही ठिकाणी फक्त नवमीचा उठता बसता उपवास जो आहे तर तो धरला जातो. तर आता तुम्ही जर अष्टमीचा धरत असाल तर अष्टमी नवमी असे दोन दिवस तुम्हाला उपवास धरायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. आता नऊ दिवसांचे ज्यांचे उपवास असतात तर त्यांनीसुद्धा दसऱ्याच्या दिवशी सकाळी आपल्याला उपवास जे आहे तर ते सोडायचे असतात. आता काही ठिकाणी अष्टमी आणि नवमीचा उपवास झाला की त्यानंतर संध्याकाळी उपवास सोडले जातात. पण बघा आपल्याला जे नऊ दिवसाचे पूर्ण उपवास आहे तर ते करायचे असतात. त्यामुळे शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही उपवास जो आहे तो दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याला तुम्ही सकाळी सोडाल. अशा पद्धतीने आपल्याला हे ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत तर त्या टाळा टाळायच्या असतात आणि त्यानुसार आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या असतात. आता घट हलवत असताना काही चुका टाळायच्या, त्यामध्ये मसालेदार पदार्थ, ते तिखट तेलकट पदार्थ जे आहेत तर ते शक्यतो करून घटाला त्याचा नैवेद्य जो आहे तो दाखवू नका. पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, गोड पदार्थांचा नैवेद्य घटाला दाखवू शकता. घट हलवतानाची चूकसुद्धा सांगितलेली आहे की घट हलवताना ते नेहमी पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण असे घट हलवायचे आहे. दक्षिण उत्तर असा घट कधीच हलवायचा नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर कांदा लसूणचा जो वापर आहे तर तो चुकूनही करू नका. ह्या छोट्या छोट्या चुका टाळा, संपूर्ण नवरात्रीचं फळ मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.